नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण वाकटी आणि वांगा बटाट्याची भाजी करणार आहोत. खायला खूपच टेस्टी लागते. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. वांगी आणि वाकट्याची भाजी खायला खूप टेस्टी लागते आणि तुम्ही ती भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता किंवा तुम्ही ते टिफिनला पण नेऊ शकता. तुम्ही जर ह्याच्या आधी कधी वाकटीची आणि वांग्याची भाजी केली नसेल तर नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा आणि आवडली तर लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण वांगी आणि वाकट्याची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहे, त्यांना कापून पाण्यामध्ये टाकलेत काळी पडू नयेत म्हणून. आणि एक बटाटा पण आहे, तो पण पाण्यामध्ये टाकलेला आहे. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, याच्यासाठी लसूण आहे ना ती जरा जास्त घ्यायची, त्यांना मी ठेचून घेतले. एक 3 हिरव्या मिरच्या, एक मध्यम आकाराचा कांदा आणि थोडीशी कोकम आहे, एक 7 ते 8 कोकमा आहे, जसं तुम्हाला आंबट पाहिजे असेल त्याप्रमाणे. ही वांग्यामध्ये घालण्यासाठी वाकटी घेतलेली आहे, त्याला आमच्या कोकणामध्ये बळी पण बोलतात. तुम्ही काय बोलता ते कमेंट करून सांगा. यांना आपल्याला पाण्यामध्ये भिजसे घालायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण फोडणी देणार आहोत आणि इतर साहित्य आहे ते आपण करताना पाहणार आहोत. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मोठा एक चमचा तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की ठेचलेला लसूण घालायचा, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि एक कांदा. कांदा आपल्याला असा गोल्डन ब्राऊन करायचा नाही, फक्त थोडासा परतून घ्यायचा. सर्व मसाले मी ह्या चमच्याच्या मापाने घालणार आहे. एक पाव चमचा हळद, 3 चमचे घरचा लाल मसाला. मच्छी आहे म्हटल्याच्यानंतर थोडीशी भाजी तिखट करायची. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर. काही सेकंद परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये ही स्वच्छ धुतलेली वाकटी घालायची. त्यांना पण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचे. जास्त परतायची नाही, फक्त काही काही सेकंदच असं याला परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपले वांगी आणि बटाटा घालायचे, मिक्स करून घ्यायचे. कोलिंब टाकून पण या वांग्याची भाजी करतात, पण ही जर तुम्ही वाकटी टाकून वांग्याची भाजी केलीत ना खूप टेस्टला छान लागते. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्ही या वांग्याच्या भाजीबरोबर चपाती, भाकरी, भात खाऊ शकता किंवा थोडी सुकीसारखी केलीत ना तर तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता. असे 1-2 मिनिटं परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये पाणी घालायचे. आपण ह्याच्यामध्ये आधी मिरची घालणार नाही आहोत, नंतर घालणार आहोत, कारण मिरची थोडीशी कच्चट असली ना की भाजीमधली चांगली लागते. आणि आपण ह्याच्यामध्ये कोकम पण आधी घालणार नाही. जर तुम्ही आधी कोकम घातलं तर तुमचा बटाटा आहे ना तो शिजणार नाही, म्हणून कोकम आहे तर बटाटा शिजल्याच्या नंतर घालायचं. पाणी याच्यामध्ये थोडंच घालायचं, कारण वांग्याला नंतर पाणी सुटणार आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं, झाकणावरती पाणी ठेवायची आणि भाजी आहे ते आपल्याला एक 80% तरी शिजवून घ्यायची आहे. आपली भाजी शिजले, बटाटा पण आपला चांगला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे कोकमाचं पाणी घालायचं आहे. कोकमाचं पाणी घालणार आहे मी, कोकम घालणार नाही. कोकम आहे ती मी चांगली व्यवस्थित पाण्यामध्ये कुस्करून घेतले आणि ते पाणी घालायचं.
त्याच्यामध्ये मिरची घालायची आणि एक 2 मिनिटं हिला आपल्याला शिजवून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. बघू शकता तुम्ही, मस्त अशी भाजी आपली तयार झाली. आजचा जर तुम्हाला वांगी आणि वाकट्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.